वंचितसाठी महाविकास आघाडीचे दरवाजे अजूनही उघडलेले नाहीत. वंचितला अजूनही आघाडीत जाण्याची प्रतीक्षाच करावी लागत आहे. विशेष म्हणजे याबाबत काँग्रेसबरोबर कोणतीच चर्चा झालेली नाही असं prakash ambedkar यांनी स्पष्ट केलं आहे. हे सांगत असताना आता त्यांनी चेंडू शिवसेनेच्या कोर्टात टोलावला आहे. शिवसेना आमच्या बाजूने काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर बोलत आहे, त्यामुळे आम्हाला ते घेणार आहेत की नाही याची कल्पना फक्त शिवसेनेला आहे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय आतापर्यंत काय चर्चा झाली हेही त्यांनी माध्यमांसमोर सांगितलं. prakash ambedkar नक्की काय म्हणाले ऐका.
शिवसेनासोबत तुमची जी बोलणी सुरू होती ती झाली का अंतिम टप्प्यात? आता महाविकास आघाडीमध्ये आपण जाणार?
झाली ना, आम्ही बोललो ना, सेनेबरोबरचा आमचा असताना 24-24 झालेला आहे. आता सेनाच काँग्रेस बरोबर बोलते, सेनाच राष्ट्रवादी बरोबर बोलते. आता कालच राष्ट्रवादीचा असणारा एक मोठा नेता ईडीच्या गळ्याला लागलाय आणि ईडीच्या गळ्याला लागल्यामुळे आता असणारा तो पक्ष शिवसेनेबरोबर बोलतोय की न बोलतोय याचा खुलासा आता शिवसेनेनेच त्या ठिकाणी केला पाहिजे. त्या मोठी जबाबदारी शिवसेनेची आहे या संदर्भातला खुलासा करण्याचा, की त्यांचं आणि काँग्रेसचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला? काँग्रेसचा सॉरी शिवसेनेचं uddhav thackeray गटाचं आणि NCP Sharad Pawar गटाचं समझोता झाला असेल.
शिवसेना आणि वंचितमध्ये 24-24चा फॉर्म्युला ठरला आहे. शिवसेनेला आता निर्णय घ्यायचा आहे. शिवसेनेची इंडिया आघाडीत चर्चा सुरू आहे असं सांगताना प्रकाश आंबेडकरांनी सर्व जबाबदारी शिवसेनेवर सोपवली आहे.
माझी काँग्रेस बरोबर आमची बोलणी नाही, राष्ट्रवादी बरोबर आमची बोलणी नाही. आम्ही जे बोलतो आहोत आणि ठरलेलं आहे ते शिवसेनेबरोबर बोललेलं आहे आणि ठरलेलं आहे. शिवसेनेने आम्हाला असं सांगितलंय की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर बोलू आणि वंचितला इंडिया आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेऊ. त्याच्यामुळे आमची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी नाही.
वंचितला इंडिया आघाडीत घेतलं पाहिजे असं याआधी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनीही सांगितलं आहे. शिवाय राज्यातले काँग्रेस नेतेही वंचितच्या प्रवेशासाठी अनुकूल आहेत. मात्र जागा वाटपाचं घोडं अडलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी इंडिया आघाडीमध्ये प्रत्येकी 12 जागांचा प्रस्ताव ठेवला आहे. हा प्रस्ताव मान्य होईल असं वाटत नाही, त्यामुळेच त्यांच्या आघाडीतील प्रवेशाला वेळ लागत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. Bureau report, Lokmat.com, Mumbai.